नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिली, तुम्हाला आज सुविचार, छान असा सुविचार सांगत आहे मी. मनातली श्रद्धा कधी हरवत नाही, खरी मेहनत कधी वाया जात नाही, अंधार कितीही दाटला तरी सूर्य उगवून थांबत नाही. हास्याने जिंकता येतात मने, प्रेमाने मिटवता येतात दुःखाचे क्षण नेहमीचे, सत्कर्माने मिळते खरी श्रीमंती आणि सद्गुणाने होते आयुष्य सुगंधी. अशा ह्या माझ्या सुंदर चार ओळी मी सकाळ सकाळ सुचलेले तुम्हाला बोलून दाखवलेले आहे. आणि माझ्याप्रमाणे तुम्हालाही आजचा दिवस चांगला सुखाचा समाधानाचा जावं. आणि आता अशा पद्धतीने माझी आता सकाळची सुरुवात झालेली आहे. आता बघा, मी रात्रीचे भांडे घासून ठेवले होते, पण त्या बोरिंगच्या पाण्याने थोडेसे त्याला असे डाग पडले होते, त्यामुळं म्हणलं आता एकदा पुसून ठेवावे सगळेच भांडे. आता सकाळचे वाळलेले भांडे लावून घेतले आणि आता कट्टा पण थोडासा पुसून घेतला. आता झाली बघा सकाळ 6ला आमची तर सुरुवात झाली. आज थोडी लाईट पण गेली आमच्याकडे सकाळ सकाळच. लाईट गेल्यावर जरा किचनमध्ये जास्तच अंधार अंधार दिसतो आणि आता पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे ऊनसुद्धा लवकर येत नाही आहे. हा आमच्या घराचा प्रॉब्लेम आहे. आता दूध उकळून घेतलेलं आहे, झाली आता सकाळची तयारी सुरूच करावं लागते बघा. आता डबे द्यायचेत पोरांना अजून आणि भरपूर सारी कामं आहेत आता मला आज. काल ब्लॉग टाकलेला नव्हता मी, काल जरा खूपच परवाच्या पितृपाठाच्या कामामुळं खूप आळस आलेला होता, त्यामुळं कालचा ब्लॉग टाकलेला नाही मी. आता आजच ब्लॉग शूट करत आहे मी. आता आता अशा पद्धतीने माझे तवे वगैरे साफ करून झालेले आहेत सगळे. आणि आता मी घेते आता स्वयंपाकाला. आता तोपर्यंत गावावरून माझा भाऊ आणि मुलगा आलेले आहेत, तर रात्री 4लाच हे दोघं आले. आणि यांनी आता मी झोपेत होते, मला काहीच माहिती नाही यांनी काय काय आणलं आहे. आता आता मी कॅरेट खोलून बघते इथं, तर भरपूर सारा रानमेवा आलेला आहे आमच्याकडं. अगदी पिकलेली सीताफळं आलेली आहेत, मकाची कणसं आलेली आहेत, चांगला कढीपत्ता आलेला आहे. घरचा कढीपत्ता आहे आमचा हा. आणि आता बघा इथं मकाची कणसं भरपूर दिसली मला, कांद्याची पात आहे आणि अजून पण काहीतरी आहे. आता सगळं मी खोलल्यानंतर तुम्हाला दाखवते पूर्ण. आता आहे हे हां कांद्याची पातच आहे बघा. ते महिन्या दीड महिन्यातलाच कांदा, पण शेतीला खत वगैरे चांगलं असेल, तुमच्या कंपोस्ट खतावरची शेती असेल तर बघा किती छान अशा कांद्याच्या पात्या आलेल्या आहेत. अगदी हिरव्यागार कांद्याचे एक महिन्यात एवढा का महिनासुद्धा कमीच वेळ असेल अजून, हा महिना 30-31 दिवसाचा हा कांदा असेल, 30-35 दिवस झाले असतील, महिना सव्वा महिन्याच्या आसपासच असेल काहीतरी. पण खूप छान कांदा आलेला आहे, एकही पात ह्याला खराब नाही. खूप मुळापासून अगदी शेंड्यापर्यंत खूप चांगला कांदा आहे हा. आता कांद्याच्या पातीचीच भाजी करावी म्हणलं पोरांना सकाळ सकाळ डब्याला, त्यासाठी मी आता हे कांदा पात आली गावावरून तर म्हणलं आता ह्याचीच भाजी करून द्यावी पोरांना. अजून काकडीचं कॅरेट काय मला दिसेना आहे, बाहेर गॅलरीत आहे की काय असं वाटतंय मला. बघते मी थोड्या वेळात कुठं आहे ते कॅरेट, ते पण तुम्हाला दाखवते. कारण मी सांगितलं होतं काल की फोनवरती की काकडी पण आहे तर काकडी पण घेऊन या.
आता चला, आता आधी काय काय आलं आहे गावाकडचं सगळं रानमेवा आधी तुम्हाला दाखवते मी. हे का असे खूप छान धुवून अगदी स्वच्छ पाणी नितळली. नाही का काय कॅरेट सापडलं, कांद्याचं पात वरती होती आणि त्याच्या खालीच काकड्या होत्या, त्यामुळं मला ते मी म्हणते दुसरंच वेगळं कॅरेट आहे की काय, पण नाही, ते एकावरती एक असल्यामुळं मला खालीच दिसलं नव्हतं, नंतर दिसलं मला ते. अशा पद्धतीने ही घरचा रानमेवा आणि खूप सुंदर आहे बघा. आता असा कोवळी लुसलुशीत. आता काकड्या पण खूप छान आहेत, अशा मोठ्या मोठ्या काकड्या आहेत. आता बघा हे आता ह्याचा आता एवढा रानमेवा फ्रीजमध्ये ठेवायचा कसा हा मोठा प्रश्न आहे माझ्याकडे. जेवढा टिकेल तेवढा टिकेल आणि आजूबाजू 2-3 ताईंना देऊन टाकला तरी संपेल लवकर, असा प्लॅन आहे माझा डोक्यात. आता तेच करते. दुपारची कामं आवरली, पोरांचे डबे झाले, दुपारची जेवण झाली, आता संध्याकाळची तयारी करायची वेळ आली बघा. आता संध्याकाळी बेत होता पोरांचा की आता आत्या तू आता देवीच्या ह्याच्यात तर नॉनव्हेज देणार नाही, मग आत्ता काय करते, तोपर्यंत तर मग चालली होती तयारी यांची की आता काय आणते, मग चिकन आणते का मासे आणते का मटण आणते, असं चाललेलं आहे काय ह्यांचं. म्हणलं जावं मासे घेऊन या. आता मासे आणायचं ठरलं. आता मासे आता बघा मी माशांना कोटिंग म्हणजे करण्यासाठी मी आता मसाला तयार करत आहे. अद्रक लसणाची पेस्ट घेतली, धने पावडर, लाल हळद घेतली, लाल तिखट, मीठ हे सर्व मिक्स करून आता मी मासे त्यामध्ये माशांना हा मसाला लावून ठेवणार आहे. आणि तो फिशचा मसाला एक आहे ह्याच्यात, तो पण मी यातच टाकलेला आहे. आणि चवीनुसार मीठ घ्यायचं. आता हे सर्व मसाले थोडंसं पाणी टाकून हे असे मिक्स करून घ्यायचे. आणि लिंबू का मी थोडंसं टाकलं तर मासे तळताना वगैरे जास्त वास येत नाही आहे, म्हणजे फ्राय करताना असं जास्त मी तळत नाही, असे मीडियम तेल टाकून टाकून असे भाजते मी चांगले कडक असे, आणि खूप छान होतात असे मासे. आता ते माशांचा मसाला तयार केला, मासे त्यात आता लावून ठेवलेच आपण. मासे ठेवल्यानंतर आता बघूया आपण हे आता पुढची प्रोसेस आहे आपल्याला. आता ह्या पुढच्या प्रोसेसमध्ये काय करायचं आहे आपल्याला, तर रवा घेतला आहे मी, असा बारीक रवा घेतला. परत तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर कॉर्नफ्लॉवर वापरा किंवा तांदळाचे पीठ वापरलं तरी चालतं. आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घ्या. हे सर्व मिक्स करायचं आणि हे वरून माशाला मसाला लावून ठेवलेल्या फिशवरती हे ह्याच्यामध्ये तो फिश असा घोळवून घ्यायचा, म्हणजे घोळवून घ्यायचा म्हणजे लावून घ्यायचा. आता बघा हे पाटीमध्ये ठेवले होते मुरायला चांगले मसाला लावून मॅरिनेट झालेले. आता मॅरिनेट झालेले फिश आपण असे हे कोट करायचे ह्याच्यात रव्यामध्ये. आणि आता तव्यामध्ये हे करून घ्यायचे. आता थोडं थोडं तेल टाकून असे चांगले भाजून घ्यायचे. तळून घेतले तरी पण चालतं, तुम्हाला जास्त तेलकट आवडत असेल तर तो सर्वच तुमच्यावर अवलंबून आहे. पण आता आमच्याकडे जास्त तेलकट नाही आवडत. आता मी असे तव्यावरती थोडं थोडं तेल टाकून मी आता भाजून घेणार आहे असे.
अशा छान भाजून घ्यायचे असे व्यवस्थित. आधी तवा तापून घ्यायचा आणि नंतर लो टू मिडियमवरती ठेवून द्यायचा. 2-3 वेळा पलटी मारलं की खूप छान असे फिशचे हे असे तुकडे पीस भाजले जातात. हे असे छोटे छोटे पीस केले तर लवकर भाजले जातात. जाड पीस करायचे नाही. जाड पीस असेल तर त्यात मसाला पण जात नाही आणि भाजायला पण वेळ खूप लागतो त्याला. त्यामुळे असे मिडियम छोटेसे पीस केले ना चांगले भाजले जातात. अशा प्रकारे तुम्हाला बी फिशच्या वेगवेगळ्या रेसिपी येत असतील तर मला कमेंट करून अजून सांगा, कारण आमची ही साध्या पद्धतीचीच आहे, कारण कोकणातली वगैरे खूप छान आणि वेगळी पद्धत आहे. पण मला अजून तशी काही जास्त कोकणातली मैत्रीण भेटलेली नाही कुठली, त्यामुळं मला माझ्या पद्धतीने येतात तेच मी करते. नवीन पण मी शिकते, तसं यूट्यूबवरती वगैरे बघून शिकता येतं, पण तेवढा वेळ पण नसतो. त्यामुळं आपल्याला जी नेहमीच्या पद्धतीने येतात तेच आपण पटकन करायला घेतो. तुम्हाला काय वेगळं येत असेल तेही मला कमेंट करून तुम्ही सजेस्ट करत राहा. आणि तुम्हाला आमची फिशची रेसिपी कशी वाटली ते बघा. आमचे ब्लॉग बघितल्यावर तुम्हाला काय वाटतं तेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असाच तुमचे सपोर्ट आणि प्रेम आम्हाला नेहमी राहू द्या. आणि तुम्हा सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. आणि बघा आता पूर्ण आता अशा पद्धतीने आमचे फिश आता संपलेले आहेत. आता आम्ही पण जेवायला बसतो, तुम्ही पण जेवायला बसा. आणि आता अशा पद्धतीने आमचा आजचा हा दिवस छान गेलेला आहे, कारण पाहुणे आले की आपल्याला तुम्हाला माहिती आहे काम किती वाढतं, त्यामुळे आज जास्त ब्लॉग शूट नाही करता आला मला. जेवढा करता आला तेवढाच मी आता तुमच्याशी शेअर करत आहे. अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूया. चला तर मग आता संध्याकाळी जेवायला. आता बघा आता अभ्यास पण पोरांचा सुरू आहे आणि एका एकाला जेवायला पण मी गरम गरम फिश देत आहे. अशा पद्धतीने तुमच्याकडचे फिशच्या कोणत्या रेसिपी केल्या जातात. आता ही फिश आम्हाला मिळाली होती, ती ही चिलापीची फिश आणली होती आणि ही उजनी धरणाच्या तिथं आमच्या तिकडं भेटती चांगली. त्यामुळं पोरं इथल्या फिश जास्त खात नाहीत, पोरांना जास्त ते उजनी धरणाच्या तिथलीच फिशची सवय आहे जास्त. आणि हा चिलापी हा एकच मासा त्यांच्या जास्त आवडीचा आहे. आता त्यांना किती शिकवते मी, इथे बांगडा मिळतो चांगला, बांगडा खात राहा, बांगडा खाता, पण पोरं खायला तयार आणि ते वेगळाच लागतो, असाच लागतो असे नखरे सांगतात मला. त्यामुळं मला खूप मोठा प्रश्न पडतो की त्यांना नेमका कोणता फिश द्यावा. त्यामुळं आता हा त्यांच्या आवडीचाच फिश असला की ते चांगले खातात असे व्यवस्थित असे, आणि त्यांना जास्त दुसरा कुठला नाही, असं फ्राय केलेला, असा मीडियम फ्राय केलेलाच फिश आवडतो. अशा पद्धतीने आमचे फिशची सर्व 2-2.5 किलो फिश होते, ते सगळे असे फ्राय करून झालेले आहेत. तुम्हाला आमची ही फ्राय करण्याची पद्धत कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चला तर मग आता जेवायला झाला, आता युवराजचा झाला अभ्यास. बघा आता अभ्यास झाला. गुड नाईट सर्वांना. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.